आपण पाहत आहात T Balaji News.
मंगळवेढा तालुक्याला त्यांच्या हक्काचे पाणी मिळवून दिल्याशिवाय गप्प बसणार नाही. प्रणितीताई शिंदे मंगळवेढा तालुक्याचा दुसरा गावभेट दौरा. सोलापूर शहर मध्याचा आमदार प्रणितीताई शिंदे यांनी मंगळवेढा तालुक्यातील दक्षिण भागातील दुष्काळी गावे येड्राव, कवे, जिती, निंबोणी, भाळवणी, हिवरगाव, कुपसंगी, जुनोनी, गोनेवाडी, लक्ष्मी दहिडी, आंधळगाव, गणेशवाडी, शेलेवाडी, अकोला, कचरेवाडी गावाला भेट देऊन येथील ग्रामस्थांशी संवाद साधून त्यांच्या समस्या जाणून घेतल्या. यावेळी बोलताना आमदार प्रणितीताई शिंदे म्हणाले की, काही दिवसापूर्वी मंगळवेढा तालुक्यातील अनेक गावातील सरपंच, पदाधिकारी, नागरिकांनी पाण्याच्या प्रश्नाविषयी निवेदन दिले. म्हणून मंगळवेढा तालुक्यातील पाण्याचा प्रश्न विधानसभेत मांडला. मंगळवेढ्याचा पाणी प्रश्न विधानसभेत उपस्थित केल्यानंतर उंटावरून शेळ्या हाकण्यापेक्षा प्रत्यक्षात पाहणी करण्यासाठी या भागात आले असून पाण्यासाठी निश्चित पाठपुरावा करू अशी ग्वाही आमदार प्रणिती शिंदे यांनी दिली. एखादा प्रश्न उपस्थित करून गप्प न बसता तो प्रश्न चिकाटीने सोडवला पाहिजे, या भूमिकेतून मी काम करत आहे. मला राजकारणापेक्षा समाजकारणात व लोकांची कामे करण्यात अधिक रस आहे. त्यावर मी समाधानी आहे. सध्याच्या खोके सरकारला लोकांच्या प्रश्नांशी काही देणे घेणे राहिले नाही. ते आपल्या राजकारणात व्यस्त आहेत. माझ्याकडे कोणताही कारखाने अथवा संस्था नाही. त्यामुळे ईडी वगैरे माझ्याकडे येण्याचा प्रश्न नाही. म्हणून सत्ताधाऱ्यांच्या विरोधात जोरात बोलते. आमदार खरेदी करण्यासाठी 50-50 खोके देणारे सत्ताधारी मंगळवेढा तालुक्यातील पाणी प्रश्न सोडवण्यासाठी निधी देण्यासाठी टाळाटाळ करत आहेत. पण आता मी या प्रश्नात लक्ष घातले आहे. मंगळवेढा तालुक्याला त्यांच्या हक्काचे पाणी मिळवून दिल्याशिवाय गप्प बसणार नाही, अशी ग्वाही दिली. या दौऱ्यामध्ये शिवाजीराव काळुंगे, तालुका अध्यक्ष प्रशांत साळे, शहराध्यक्ष राजेंद्र चेळेकर, सुरेश कोळेकर, पांडुरंग जावळे, अर्जुन पाटील, पांडुरंग माळी, मनोज माळी, युवक अध्यक्ष रविकिरण कोळेकर, मनोज यलगुलवार, विनोद भोसले, दिलीप जाधव, शिवशंकर कवचाळे, मारुती वाकडे, संदीप पवार, अजय अदाटे, बापू अवघडे, तिरुपती परकीपंडला, नाथा येवळे, पांडुरंग निराळे, संतोष क्षीरसागर, अमोल ममाने उपस्थित होते.
होत असेल आणि खरंच प्रामाणिकपणे प्रयत्न करणारे लोकप्रतिनिधी, ज्यांना सत्तेशी टक्केशी काही घेणं देणं नाहीये, जर असे येतात तर 100% प्रश्न सोडवले जातात.
आज तुम्ही म्हणाल, तू तर नवीन आलेस, आम्ही तुझ्यात का विश्वास ठेवू? पण मी 15 वर्ष मला उगाच नाही लोकांनी निवडून दिलं. आणि मी धर्म जातपात वापरत नाही, मी कामावर निवडून येते. एकच माझ्याकडे काम आहे, तर झालेल्या कामावर विश्वास ठेवून तुम्ही तेवढा तर विश्वास करा. आणि मी सत्तेसाठी पण करत नाही. सत्ता मी लहानपणापासून बघितली, लाल बत्तीच्या गाड्या सगळंच बघितलं मी. टक्केवारीशी मला काही घेणं देणं नाही, मी ठेकेदार नाही. म्हणून हा रस्ता करून केवढे पैसे माझ्या खिशात जातात ते मला बघायचं नाही, त्याची काय मला कमी नाही. मला काम करण्यात समाधान मिळतो, काम करून समाधान मिळतो. आणि एकदा काम दिल्यावर ते चॅलेंज म्हणून मी घेते, आव्हान म्हणून, की आता मी हे घेणारच आणि केल्याशिवाय मी गप्पा बसणार नाही. कारण का हा माझा वैयक्तिक विषय नाही आहे. बऱ्याचदा मी गेले काही दिवस बघते सर, की आमदार खासदार भाजपचे जेव्हा प्रश्न मांडतात विधानसभेत की ह्या कारखान्याला एवढे का नाही, कारखान्याला एवढे मिळालं पाहिजे, तेव्हा कुठेतरी त्यांचा स्वार्थ लपलेला असतो त्याच्यात. कारण का कुठेतरी त्यांच्या कारखान्याला कर्ज पाहिजे असतो किंवा त्यांच्या काहीतरी, म्हणून तो स्वार्थ पण माझ्याकडे कारखाना नाही, बँक नाही, सोसायटी नाही, काय नाही, म्हणून मी कशासाठी मागू? आणि जेव्हा जेव्हा मी त्या विधानसभेत उभी राहिले तेव्हा मी माझ्या लोकांसाठी उभी राहिले, वैयक्तिक माझ्याकडे काहीच नाहीये मागायला. आणि म्हणून तुमचा विश्वास असायला पाहिजे की मी काम करीन. हा संघर्ष आहे, हा लढा आहे. मला तुमची साथ हवी आहे, तुम्हाला माझी साथ हवी आहे. हे आपण वेगळ्या बाजूनी नाही होत. मी
आपण पाहत आहात T Balaji News.